नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. विद्यार्थी मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिके भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आणि या ठिकाणी नोटिफिकेशन जी आहे ती जारी झालेली आहे. बघा, नवी मुंबई महानगरपालिकेची तुमची भरती जी आहे ती खूप दिवसापासून चालू आहे. या ठिकाणी तुमची पहिली उत्तर तालिका आलेली आहे, त्यानंतर सेकंड उत्तर तालिका देखील एक महिन्याआधी तुमची आलेली होती, परंतु अजूनपर्यंत बघा या ठिकाणी तुमची मेरिट लिस्ट जी आहे ती रिलीज करण्यात आलेली नाही आहे की कोणाला नॉर्मलायझेशन वगैरेमध्ये किती मार्क्स मिळलेले आहे, कोणाचे किती मार्क्स वाढलेले आहे, काय चेंजेस आलेला आहे. आणि आता बघा सेकंड तुमची रिस्पॉन्स शीट आल्यानंतर या ठिकाणी आतापर्यंत मेरिट लिस्ट यायला हवी होती, परंतु अजूनपर्यंत आलेली नाही. तर ती कोण्या कारणास्तव आलेली नाही आहे ती देखील आपण सर्व माहिती बघून घेऊया. त्यापूर्वी बघा या ठिकाणी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल अजूनपर्यंत तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्व काही महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम मिळत असते. बघा या ठिकाणी जी एम सी सांगली मिरजची एक्झाम एकतीस डिसेंबरला होणार आहे. तर याचा अभ्यास जर तुमचा अजूनपर्यंत झालेला नसेल तर तुमच्यासाठी फक्त दोनशे रुपयामध्ये आपण पी डी एफ कोर्स या ठिकाणी ठेवलेला आहे. तर उरलेल्या दिवसामध्ये तुम्हाला फिक्स सिलेक्शन घ्यायचे असेल तर हा कोर्स तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. बघा यासाठी तुम्हाला करायचे काय आहे, ब्याण्णव चौऱ्याऐंशी तीस एकाहत्तर चौऱ्याऐंशी या व्हॉट्सअप नंबरवर मॅसेज करायचा आहे आणि त्या ठिकाणी फक्त तुम्हाला म्हणायचे आहे की तुम्हाला जी एम सी सांगली मिरजचा पी डी एफ कोर्स हवा आहे. तुम्हाला त्या ठिकाणी सर्व पी डी एफ कोर्स दोनशे रुपयेमध्ये देण्यात येणार आहे. तुम्हाला फक्त दोनशे रुपयाचं पेमेंट करून स्क्रीनशॉट शेअर करायचं आहे. तर या ठिकाणी बघा इम्पॉर्टंट्स नोटिफिकेशन जे आहे ते नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे रिलीज करण्यात आलेले आहे. तर ह्या नोटिफिकेशन काय आहे ते आपण बघून घेऊया. बघा या ठिकाणी नवीन जाहिरात जी आहे ते नवी मुंबईमार्फत प्रकाशित करण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुमच्यासाठी बघा गट ब, गट अ आणि गट क च्या वेगवेगळ्या जाहिराती ज्या आहे ते प्रकाशित करण्यात आलेल्या आहे. तर या जाहिरातीमध्ये कोणकोणत्या वॅकन्सी आहे, कोणकोणत्या वॅकन्सी आहे, काय पात्रता आहे आणि अर्ज कधी सुरू होणार आहे, सर्व काही माहिती डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चांगली सुवर्ण संधी आहे या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये भरती होण्याची. तर बघा या ठिकाणी ह्या नवीन नोटिफिकेशन सर्व काही आपण डिटेलमध्ये ॲनालाइज करूया. आपलं जे चॅनल आहे Spardha Pariksha Margadarshak, यावर आपण या तीनही नोटिफिकेशन टाकलेल्या आहे. तर याची डिटेल माहिती तुम्ही तिथून डाउनलोड करून बघू शकता आणि आपण देखील या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर नवी मुंबई महानगरपालिकेची यादी जी भरती झालेली होती वेगवेगळ्या पदासाठी, तर त्याचा रिझल्ट अजूनपर्यंत का लागला नाही बघा. तर झाले असे की एन एम एम सीमध्ये या ठिकाणी कंत्राटी पदावर काही जे लोक कामावर होते तर त्यांनी असा आक्षेप घेतला होता आणि त्यांनी कोर्टामध्ये केस दाखल केली होती की आम्ही कंत्राटी स्वरूपामध्ये नवी मुंबईमध्ये खूप वर्षापासून कार्यरत आहे, तर आम्हाला या ठिकाणी चान्स मिळायला हवा होता, नवी भरती करायला नको होती, त्यामुळे त्यांनी कोर्टात फाईल घेतली आणि कोर्टात आता केस चालू आहे. त्यामुळे याचा रिझल्ट जो आहे तो लांबणीवर गेलेला आहे. नाहीतर आतापर्यंत याची पहिली मेरिट लिस्ट जी आहे ती कधीची जारी झाली असती आणि याचा फायनल रिझल्ट चा वेळ जो आहे तो आलेला असता. त्यामुळे आता आपल्या या ठिकाणी फक्त कोर्ट केसची वाट बघावी लागेल, केव्हा कोर्ट केस सॉल्व्ह होते. जेव्हा जेव्हा केव्हा कोर्टचा मॅटर सॉल्व्ह होईल तर याचा फायनल रिझल्ट जो आहे तो जारी होणार आहे आणि कोर्ट केसचा निकाल जो आहे तो या ठिकाणी नवी मुंबईच्याच बाजूने लागणार आहे असे चान्सेस दिसत आहे. तर या ठिकाणी बघा आता ह्या ज्या नवीन नोटिफिकेशन आलेल्या आहे तर या नवीन नोटिफिकेशनमध्ये असे काय आहे संपूर्ण माहिती आपण बघून घेऊया. बघा या ठिकाणी गट अ, गट ब आणि गट क तीनही नोटिफिकेशन आहे. सुरुवातीला आपण गट अच्या बघूया. गट अ मध्ये काय काय या ठिकाणी नोटिफिकेशन जारी करण्यात आलेले आहे. तर बघा गट अची ही नोटिफिकेशन आहे. तर Navi Mumbai mahanagar palika गट अ ची जाहिरात आहे. यामध्ये काय काय कोणकोणते पदे आहेत तुम्ही बघू शकता. तर यामध्ये बघा अर्ज करण्याचा कालावधी देखील दिलेला आहे, एकशे तेरा पदे आहे. गट अ मध्ये एकशे तेरा इतके भरपूर पदांसाठी ही जाहिरात आहे. आणि या ठिकाणी बघा कालावधी अर्ज करण्याचा कालावधी आहे पाच जानेवारी दोन हजार सव्वीसपासून तर चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस म्हणजे पाच जानेवारीपासून याचे अर्ज करण्याची सुरुवात होणार आहे. तर इच्छुक उमेदवाराला बघा ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे या ठिकाणी. तर बघा या ठिकाणी वेतन श्रेणी सातव्या आयोगानुसार आहे आणि यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे संवर्ग आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. गट अच्या अंतर्गत या ठिकाणी टोटल पंधरा प्रकारच्या संवर्गासाठी ही एक्झाम घेतली जाणार आहे. वैद्यक वैद्यकशास्त्रतज्ञ, शल्यचिकित्सक, स्त्रीरोगतज्ञ, बालरोगतज्ञ, क्षकिरणतज्ञ, विकृतीशास्त्रतज्ञ, इंटेन्सिव्हिस्ट, बाधिकारणतज्ञ, अस्थिव्यंगतज्ञ, त्वचारोगतज्ञ, रक्त संक्रमण अधिकारी, मेडिकल रेकॉर्ड कीपर अधिकारी अशा प्रकारच्या वेगवेगळ्या पदांसाठी ही भरती आहे. गट अ साठी वैद्यकीय अधिकारी, कनिष्ठ वैद्यकीय अधिकारी, पशुवैद्यकीय अधिकारी, बघा सर्व प्रकारच्या पदांसाठी. आणि सर्वात जास्त या ठिकाणी पदे बघूया कशासाठी आहे तर ती आहे या ठिकाणी बघू शकता तुम्ही स्त्रीरोग तज्ञासाठी एकवीस पदे आहे. त्यानंतर सोळा पदे वैद्यकीय तज्ञासाठी आहे, शल्यचिकित्सकसाठी सुद्धा चांगले पदे आहे. तर या ठिकाणी पात्रता देखील तुम्ही बघू शकता. ऑनलाईन पद्धतीने अर्ज पाच जानेवारीला सुरुवात होईल आणि चार फेब्रुवारीला शेवटची तारीख आहे. या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायची. सात दिवसाआधी तुमचे प्रवेशपत्र तुम्हाला बघायला मिळेल नवी मुंबईच्या ऑफिशियल वेबसाईटवर. या ठिकाणी बघा हजार रुपये ओपनसाठी परीक्षा फी ठेवलेली आहे आणि नऊशे रुपये मागासवर्गीय, अनाथ, दिव्यांग आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी परीक्षा फी ठेवलेली आहे या ठिकाणी. तर आणखी बघा या ठिकाणी जागेचे विवरण दिलेले आहे, पदानुसार, कॅटेगरीनुसार आणि समांतर आरक्षणानुसार या ठिकाणी जागा जी आहे ती ठरवल्या गेल्या ठरवल्या गेल्या आहे. तर बघा या त्यांनी पात्रता देखील, शैक्षणिक पात्रता देखील दिलेली आहे प्रत्येक पदासाठी. वैद्यकीय शास्त्रतज्ञासाठी या ठिकाणी शैक्षणिक पात्रता बघा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची एम डी पदव्युत्तर पदवी तुमच्याकडे असावी, मराठी भाषेचे ज्ञान असावे आणि महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलची नोंदणी असावी. शल्य चिकित्सकसाठी या ठिकाणी बघा शैक्षणिक अर्हता एम एसची पदवी, मराठी भाषेचे ज्ञान. स्त्रीरोग तज्ज्ञासाठी तुमच्याकडे एम डी स्त्री व प्रसूतीरोगशास्त्र आणि त्यानंतर बघा या ठिकाणी बालरोगतज्ञसाठी तुमच्याकडे काय असावं, तर सर्व याचे तुम्ही या ठिकाणी क्वालिफिकेशन वाचू शकता, काय काय क्वालिफिकेशन लागणार आहे. तर आता या ठिकाणी बघा गट अची झालेली आहे, आता गट बच्या सुद्धा आपण बघून घेऊया गट बमध्ये काय कोणकोणत्या संवर्ग आहे आणि काय काय क्वालिफिकेशन आहे यासाठी. तर बघा गट बची नोटिफिकेशनसुद्धा या ठिकाणी जारी झालेली आहे. यामध्ये सहाय्यक आयुक्त महानगरपालिका, उपसचिव, सहाय्यक विधी अधिकारी यांसाठी बघा सात पदांसाठी भरती आहे, टोटल सात पदे आहे. आणि बघा सेम तारखा सेम आहे. त्यानंतर बघा परीक्षा फीसुद्धा या ठिकाणी सेम आहे गट बसाठी सुद्धा. आणि या ठिकाणी शैक्षणिक अर्हता बघूया, सहाय्यक आयुक्तासाठी बघा या ठिकाणी काय लागते, मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी आणि मराठी भाषेचे ज्ञान आ आयुक्त आवश्यक. तर बघा सहाय्यक आयुक्त असिस्टंट कमिशनरसाठी या ठिकाणी कोणीही फॉर्म भरू शकता. कोणत्याही प्रकारचं जर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल या ठिकाणी तर तुम्ही सहाय्यक आयुक्तासाठी अर्ज भरू शकता. मराठी भाषेचे ज्ञान या ठिकाणी आवश्यक आहे, म्हणजे तुमचं अकॅडमिक फील्डमध्ये तुमचं मराठीमध्ये काही ना काही विषय तुमचा हवा आहे. तर या ठिकाणी बघा काय किती जागा आहे बघून घेऊया आपण. तर जागा बघा या ठिकाणी किती आहे. अनुसूचित जातीसाठी बघा या ठिकाणी सर्वसाधारण एक जागा आहे, अनुसूचित जातीची एक जागा आहे सर्वसाधारण. आणि या ठिकाणी बघा विजेची सुद्धा एक जागा आहे. त्यानंतर इतर मागासवर्गीय ओ बी सीची एक जागा आहे आणि एस ई बी सीची एक जागा आहे आणि खुल्या प्रवर्गाची एक जागा आहे. अशा प्रकारे टोटल या ठिकाणी असिस्टंट सहाय्यक आयुक्त असिस्टंट कमिशनरच्या पाच जागा आहे. आणि वेतन श्रेणी तुम्ही बघू शकता चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चोवीसशे एक लाख बेचाळीस बेचाळीस हजार चारशे इतकी या ठिकाणी वेतन श्रेणी आहे. तर पाच पदे चांगल्या प्रकारचे पदे या ठिकाणी आहे सहाय्यक आयुक्तसाठी गट बचे. तर त्यानंतर बघू शकता तुम्ही महानगरपालिका उपसचिव, तर यामध्ये देखील विधी शाखेची पदवी तुमच्याकडे असावी लागेल, म्हणजे लॉची पदवी तुमच्याकडे असावी लागेल. त्यानंतर बघा सहाय्यक विधी अधिकारी, तर याच्यासाठी सुद्धा विधी शाखेची पदवी. तर बघा सर्व काही माहिती या ठिकाणी दिलेली आहे. वयोमर्यादा देखील दिलेली आहे, अठरा ते अडतीसपर्यंत वय आणि मागासवर्गीयांसाठी अठरा ते त्रेचाळीसपर्यंत वय तुमचे असावे लागणार आहे. त्यानंतर बघा आणखीन काही महत्त्वाची माहिती दिलेली आहे का आपण खाली बघून घेऊया. तर फॉर्म वगैरे कसा भरायचा आहे, शुल्क वगैरे कसा भरायचा आहे, सर्व काही माहिती खाली दिलेली आहे, तर ती तुम्ही तुमच्या सोयीनुसार बघू शकता. नोटिफिकेशन डाउनलोड करून आपल्या टेलिग्राम चॅनलचं लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तर बघा, कागदपत्र पडताळणी वेळेस कोणकोणते कागदपत्र सादर करायचे हे देखील या ठिकाणी माहिती तुमच्यासाठी दिलेली आहे. सर्व कागदपत्र या ठिकाणी तुम्ही डिटेलमध्ये चेक करू शकता, काय काय कागदपत्रे या ठिकाणी हवे आहे. तर नॉर्मलायझेशन वगैरे तुमचं होणार आहे. आता बघूया गट कच्या कोणकोणत्या या ठिकाणी जाहिरात आहे. गट कच्या बघा या ठिकाणी काय काय आहे. तर गट कच्या कनिष्ठ अभियंता आहे आठ जागा, नंतर कनिष्ठ अभियंता यांत्रिकीमध्ये आहे चार जागा, कनिष्ठ अभियंता विद्युतमध्ये आठ आणि कनिष्ठ अभियंता यांत्रिकीमध्ये चार जागा, टोटल बारा जागा आहे. या ठिकाणी तारखा सगळ्यांसाठी सेम आहे, परीक्षा फी सेम आहे. त्यानंतर बघा जागेचं विवरणसुद्धा तुम्ही बघू शकता. ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल गट क आठ जागा. नंतर या ठिकाणी बघा इलेक्ट्रिकलची तुमच्याकडे पदवी असावी लागेल. कनिष्ठ अभियंता यांत्रिकीसाठी या ठिकाणी बघा तुमच्याकडे यांत्रिकीची मेकॅनिकलची पदवी असावी लागणार आहे. चार जागा आहे या ठिकाणी. तर चांगल्या प्रकारची सुवर्णसंधी आहे. ज्यांनी ज्यांचं ज्यांचं या ठिकाणी क्वालिफिकेशन बसतं, एज्युकेशन क्वालिफिकेशन, त्यांनी सर्व फॉर्म भरून टाका या ठिकाणी, जे ज्यामध्ये तुमचं क्वालिफिकेशन आहे. तर अतिशय चांगली सुवर्णसंधी आहे. जागा कमी असल्या तरी या ठिकाणी चान्सेस चांगले आहे तुमचे लागण्याचे, कारण की फॉर्म कमी येणार आहे. तर <clears throat> बघा आणखीन काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा. आणि बघा ज्यांना ज्यांना पी डी एफ कोर्स हवे आहे या ठिकाणी जी एम सी सोलापूरचे P D F course available आहे, जी एम सी सांगली मिरजचे, स्टाफ नर्सचे सर्व काही P D F course available आहे फक्त दोनशे रुपयामध्ये. त्यांनी बघा nine two eight four three zero seven one eight four nine two eight four three zero seven one eight four या नंबरवर मेसेज करा, सर्व पी डी एफ तुम्हाला मिळून जाईल. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.